चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना प्रथम मी अभिवादन करतो. आजच्या या मंडपामध्ये आपले विघ्नहर्ता यांच्या साक्षीने आपण सर्वजण एकत्र आलो, ते आपले विघ्नहर्ता त्यांच्या समोर मी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचे भाग्यविधाते, मराठी मनाची धडकन, हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कामगार जिल्हाध्यक्ष अमनजी अंदेवार, वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष महेशभाऊ वासलवार, जनहित विभागाचे जिल्हाध्यक्ष रमेशभाऊ काळबंडे, सुनीलभाऊ गुडे, आमचे तालुका सचिव राजूभाऊ लांडगे, आमचे महाराष्ट्र सैनिक प्रतीक भाऊ मुळे आणि प्रतीक भाऊ चिकटे आणि ज्यांच्या साक्षीनं, ज्यांच्या नेतृत्वामध्ये आजचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, असे आमचे शरद भाऊ गणवीर आणि माझा आवाज जिथपर्यंत पोहोचत असेल अशा या टेकाडी गावातील तमाम बंधू भगिनीनो आणि माता, आज खर तर या पावसाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी आताची जी शाखा कार्यकारिणी आहे त्याचं पावसाने पूर्णपणे स्वागत केलेलं आहे. कारण निसर्ग जेव्हा एखादा वर्षाव करतो तेव्हा खऱ्या अर्थानं काहीतरी उत्पत्ती होते, काहीतरी निर्माण होते. कारण आपण स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे क्रांती झाली, क्रांतीमध्ये काहीतरी निसर्गाचं एक वातावरण होतं, तशाच प्रकारचे टेकाडी गावामध्ये एक परिवर्तनाची नांदी निर्माण झालेली आहे, एक क्रांती निर्माण झालेली आहे. आणि ती क्रांती पावसाने ते हजेरी लावून जे आहे ते क्रांतीची मशाल पेटवलेली आहे. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आपण जो प्रवेश केलेला आहे तो प्रवेश खऱ्या अर्थानं सार्थक होणार आहे. कारण राज्याचं राजकारण ज्या पद्धतीनं चिखल झालेलं आहे, ज्यामध्ये सगळे राजकीय जे नेते आहेत ते चिखलात जे आहे वळवळ करत आहे, पण जनतेची सेवा करण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही, जनतेचे ज्वलंत आणि जिवंत प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नाही आहे आणि गावाचा विकास करण्यासाठी त्यांचे लोकप्रतिनिधी कुठेही हजर नाही आहे. अशा विदारक परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं नवनिर्माण करण्यासाठी, महाराष्ट्राचं कायाकल्प करण्यासाठी सन्मान्य राजसाहेब यांनी या महाराष्ट्रामध्ये जगाला हे वाटावं असं महाराष्ट्र निर्माण करण्याचं स्वप्न बघितलं. त्या स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आम्ही पूर्ण ते विचार घराघरा गावगावामध्ये नेत आहोत. आणि अमनजी अंदेवार यांच्या नेतृत्वामध्ये आज ज्या पद्धतीनं ही शाखा जी आहे कार्यकारिणी इथे घोषित करण्यात आलेली आहे, ती शाखा कार्यकारिणी खऱ्या अर्थानं या टेकाडी गावाचा कायाकल्प केल्याशिवाय राहणार नाही आणि विकासाचं जे नवं मॉडेल कशा पद्धतीनं असतं त्याचं ज्वलंत आणि जिवंत उदाहरण म्हणजे टेकाडी गावाची येणारी समोरच्या दिवसामध्ये जे काही क्रांतिकारी बदल करणारी जी घटना असेल ती घटना असेल. आणि म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा असा राजकीय पक्ष आहे ज्या पक्षामध्ये आपला अस्तित्व आणि आपली अस्मिता तिथं लपलेली आहे. कारण मराठी माणूस चेपला गेलेला आहे, मराठी माणूस दबला गेलेला आहे, तो प्रवाहाच्या बाहेर फेकला गेलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन मोगलांचं साम्राज्य जे आहे खतम केलं आणि तमाम मराठी मनाचं मावळ मातीचं राज्य या महाराष्ट्रामध्ये निर्माण केलं, आज तीच परिस्थिती पुन्हा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीचे लोंढेचे लोंढे इथं येऊन आपल्या स्थानिक भूमिपुत्राच्या हक्काचे रोजगार हिरावून घेत आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे मुठभर लोकांना घेऊन मराठी माणसाच्या अस्तित्वाची, अस्मितेची लढाई लढत आहे आणि हा कारवा जो आहे गावागावामध्ये पोहोचत आहे. गावागावातले लोक, गावागावातले तरुण युवा जे आहे, तरुणी जे आहे, महिला आहे, त्या सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी जुळत आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हा जो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो झंझावात सुरू आहे तो खऱ्या अर्थानं चंद्रपूर जिल्ह्याच्या इतिहासामध्ये एक नवा राजकीय बदल निर्माण करेल अशा प्रकारची आजची टेकाडी गावाची जी आहे कार्यकारिणी घोषित झालेली आहे. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही जी संकल्पना जी आहे, लोक मला विचारतात नवनिर्माण म्हणजे काय, तर या महाराष्ट्रामध्ये तरुण बेरोजगारांना रोजगार मागण्याची वेळच येऊ नये अशी परिस्थिती निर्माण करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. या तमाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना आत्महत्या करण्याची वेळच येऊ नये अशी कृषी व्यवस्था निर्माण करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. आमच्या महिला भगिनींना कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचाराला समोर जाण्याची वेळच येऊ नये अशी व्यवस्था निर्माण करणं म्हणजे महाराष्ट्राचं नवनिर्माण. आणि अशा या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आपण सामील झालेला आहे. कारण आमचं स्लोगन आहे, तोंड वाजून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजून न्याय मिळू, पण न्याय हा झालाच पाहिजे. आणि त्या अर्थानं जे आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेचे विचार, सन्मान्य राजसाहेबांचे विचार घराघरामध्ये, गावागावामध्ये पोहोचून खऱ्या अर्थानं येणाऱ्या समोरच्या कच्च्या बच्चांच्या भविष्यासाठी आम्ही लढत आहोत आणि लढणार आहोत. आणि आज जे आहे गणवीर भाऊ आमच्या सोबत जुळलेले आहे. ते या बल्लारशाह विधानसभा क्षेत्राचे जे आता जनहित विभागाचे जे अध्यक्ष आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याचे जिल्हा उपाध्यक्ष आहे, असे शरद भाऊ गणवीर यांना मी आवाहन करतो की येणाऱ्या समोरच्या काळामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येईल, आम्ही सर्व लोक तुमच्या सोबत आहोत. या गावाचा कायाकल्प करण्यासाठी, या गावाची उन्नती करण्यासाठी आणि समोरचे कुठले प्रतिस्पर्धी हो, त्यांना लात मारून आपल्या विकासाचा प्रवाह समोर नेण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. कारण जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं लात मारण्याची क्षमता महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये आहे. कारण अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, अजूनही संपली नाही धार शिवबाच्या तलवारीची, कुणाची हिंमत नाही मराठ्यांना संपवण्याची. अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि मनसेशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी, जय भवानी, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा गणपती बाप्पा
जय शिवाजी. जय शिवाजी. जय. आज या टेकाडी गावामध्ये आपण महिला भगिनी, आपण सगळे युवा भर पावसामध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं स्वागत करण्यासाठी आपण इथे पाण्यात भिजत जे आहे ज्या पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, आपणा सर्वांचं मी अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो आणि येणाऱ्या समोरच्या दिवसामध्ये ज्या ज्या समस्या उद्भवेल त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही तत्पर आहोत असं आपल्याला मी आश्वस्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.